नेमकं वैष्णव कोणाला म्हणायचं? टाळ घेतला तर वैष्णव झाला का? नाही महाराज, तो टाळकरी झाला. हा, कीर्तन करणारा वैष्णव झाला का? नाही महाराज, तो कीर्तनकार झाला. हा, गायन करणारा वैष्णव झाला का? नाही महाराज, तो गायक झाला. मृदंग वाजवणारा वैष्णव झाला का? ह्या सर्व कला वैष्णवामध्ये मोडतात. बघा, चिंतनीय विषय आहे. या सर्व गोष्टी परमार्थामध्ये मोडतात, परंतु त्याच गोष्टी ह्या वैष्णव आहेत असं सांगता येत नाही. एखादा माळकरी रस्त्याने निघाला तर त्याला माळकरी म्हणतात, परंतु वैष्णव म्हणता येत नाही. मग महाराज, वैष्णव कोणाला म्हणायचं? तर महाराज, ज्याच्या जीवनामध्ये फक्त परमात्माच वसलेला आहे त्यांना वैष्णव म्हणतात. बघा, वैष्णव मनोजया अवघी देवावरी माया. वैष्णव कोणाला म्हणायचं? सर्वस्व ज्याने देवालाच अर्पण केलेलं आहे त्यांना वैष्णव म्हणायचं.